हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. इथे दिव्या बसले आहे माझ्या बाजूला आणि आता मला करायचा आहे स्वयंपाक. तर चपाती आणि भात झालेला आहे. तर आता आम्ही बाहेर गेलते मासे आणायला, तर आता मी मासे आणलेले आहेत. तर मासे फ्राय वगैरे करायचे. तर आता म्हटलं की चला ब्लॉगला सुरुवात करूया. काय झालं हसायला? आ काय झालं हसायला?
आज आज
हसू यायले हो तुला कशामुळं? अगं बोल की कशामुळे हसू यायलंय?
बोलायले.
हा हा दिव्याला मासे खायचे आता है ना, आवडतात ना? हा तर चला कुठले मासे आणले ते तुम्हाला दाखवते आणि फ्राय करायचे आणि एक थोडीशी थोडीशी अशी ग्रेव्ही टाईप करायचे.
कूलर राहू दे, बंद नाही करायचं.
तर चला दाखवते. तनिष्का बसले अभ्यास करत आता, ठीक आहे. आणि इकडे स्वयंपाक करायचा आहे. चपात्या वगैरे झाल्या, चपात्या वहिनीने केल्यात, भात पण केला वहिनीने. तोपर्यंत मी जाऊन मासे आणले. तर हे जे आहे ना, तर हे थोडीशी ग्रेव्ही सारखी करायची थोडीशी अशी, आणि हे फ्राय करायचे. तर म्हटलं ते धुवून वगैरे घेते आणि पटकन आवरून घेते, म्हणजे कसं जेवायला. आणि एवढा काय जेवायचा अजून टाईम झालेला नाही. आणि हे बघा, दरवाजा बंद करून मुलं आतमध्ये काय करतायत ते बघूया. दिव्या इकडे आणि इकडे देवांश बसलाय, इकडे तन्मय आरोही अभ्यास करा म्हटलं तर काय करायला काय माहिती.
मम्मा, मी हे करू. मी अभ्यास करायला. मी हे करू.
हा का विचारते थोड्या वेळाने. हा हे वहिनीच्या बॅग इथं ठेवलेल्या आहेत. हा
मम्मा, मला टू चा आणि थ्री चा विचारा.
तुला मी सांगितलंय वन टू लिहायला तन्मय.
मम्मा, मम्माला थ्री टू चा आणि थ्री चा विचारलं.
हा हम्म वन टू लिहा आधी तन्मय.
Three one three, three two three, three three nine, three four two, three one
तर आज काय कपडे वगैरे धुवायचे नाहीत आणि आज पाणी वगैरे पण आलेलं नाही. तर पाणी आता उद्या येणार तेव्हा कपडे धुणार.
three twenty seven.
तर इकडे हे दोघं बसले, एक सगळे इकडे बसल्यात आणि तनिष्का आपलं एकटीच इकडे बसली, तिला एकटीलाच जरा बरं वाटतं. आणि पूजा वगैरे तर नाही केले तर उद्या. आणि हे बघा आता उद्या पूजा वगैरे करून घेते. तनिष्काला बोललेली पण तनिष्का बोल आणि मासे आणलेत ना आता, आता तर म्हटलं जाऊ दे आता. आता धुवून वगैरे घेते अगोदर मासे आणि त्याच्यानंतर याला मसाला वगैरे लावते. तर मसाल्यामध्ये म्हटलं तर हे आणावं लागेल, मसाला पुडी आणायची बाकी राहिली खाली, तर आता घेऊन येते पटकन मी. सगळ्यात पहिलं तर हे बनवते आणि फ्रायला ते मसाला वगैरे लावून ठेवते मी, ठीक आहे.
इकडे आता फ्राय करायला ठेवलेत मासे, हे बघा. आणि इकडे मसाला वगैरे लावून ठेव, फ्राय करायला वगैरे म्हणजे फ्राय करण्यासाठी मसाला लावून ठेवलेत. इकडे रवा आणि इकडे आता एवढे फ्राय करण्यासाठी ठेवलेत. आणि इकडे मुशी जी आहे ना तर ती झाली स्लो गॅसवर ठेवलेत. तर आता हे गॅस जो आहे तो आता हा बंद करते, म्हणजे कसं थोडंसं स्लोवर ठेवून देते. चपातीचा डब्बा धुवायचा आहे म्हणून चपात्या इथेच आहेत अजून, चपात्या डब्यामध्ये ठेवायच्यात. तर आता इकडे मस्तपैकी फ्राय कडक कशा करते. आणि आता हे फ्राय झालेत. आणि आता मुलांना पण इकडे वहिनी ज्या आहेत ना तर त्या जेवायला द्यायला लागल्यात, कारण इकडे ती भाजी जी आहे हे बघा, ही मुशी जी आहे ना तर ती झाली आहे ही अशी, ठीक आहे.
वाव.
आणि शनिष्काला जास्त आवडते ती भाजी, म्हणजे भाजी म्हणजे मासे मुशी. तर इकडे पण झालं ते. चला या आता तुम्ही पण जेवायला, हे सगळे जेवायला बसलेले. कसं झालं तो ना दिव्या, तन्मय, आरोही, देवांश,
पाच पाच मामी.
मामी.
मैंने खाने आता.
या मग जेवायला. जेवण वगैरे करते आणि नंतर पसारा तर तुम्हाला माहीतच आहे, अजून थोडं फ्राय करायला ठेवलं, तोपर्यंत म्हटलं की जेवण वगैरे करूयात, तोपर्यंत तिकडचे फ्राय होतात. आणि मग काम तर आहेच अजून म्हणा. तर चला थोडा वेळ भेटतात. तेल लावलंय, चिपकू चिपकू झालंय सगळं, तर धुवायचेच आता थोड्या वेळाने. आंघोळ अजून केलेली नाही, तर थोड्या वेळाने सगळं निवांत झाल्यावर करते, कारण मासे बनवताना लय पसारा होतो, राडा होतो, त्याच्यामुळे म्हटलं की आता नंतर निवांत.
मम्मा, गॅस चालू आहे.
हां.
इकडे एक म- मस्ती चालू आहे, मस्ती मस्ती. <laughs> पोरं मामी सोबत मस्ती करत आहेत. अरे अरे, बस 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 बस.
दोन ला
सगळं हातरून गोळा केलं ग.
लय अवघड आहे बघा ह्या लेकरायचं. त्यांना लय माहित झालंय, पण मी कसं मला.
अरे मामी आहे ती मामी. आ? काय बोलली?